नमस्कार मित्रांनो, देशातील कोट्यावधी शेतकरी सध्या पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत अठराव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. यातच आता सरकारनं जाहीर केलेलं आहे की, एक हजार कोटी रुपयाचा कर्ज हमी निधी लवकरच सुरू केला जाणार आहे. केंद्रातील मोदी सरकार शेतकऱ्याचे उत्पन्न वाढविण्यासाठी आणि त्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत. पीएम किसान सन्मान निधी, पी पी एफ पीक विमा योजनेसह अशा अनेक योजना सरकार शेतकऱ्यासाठी राबवत आहे, ज्यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या मजबूत होत आहे. तर कर्ज हमी निधी नोंदणीकृत गोदामाचा वापर करणाऱ्या शेतकरी आणि व्यापाऱ्यांना ई एन डब्ल्यू आरच्या बदल्यात वित्तपुरवठा करण्यासाठी बँकांचा आत्मविश्वास वाढविण्यास मदत करणार आहे. दरम्यान, एक हजार कोटीचा हा निधी कर्ज देणाऱ्या म्हणजेच सावकारांच्या अपेक्षित कर्जाच्या जोखमीची काळजी घेईल, असं केंद्रीय अन्न सचिव सचिव संजीव चोप्रा यांनी सांगितलेलं आहे. तर तसंच नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या काळा कार्यकाळातील पहिल्या शंभर दिवसाच्या कामगिरीची माहिती देताना संजीव चोप्रा म्हणाले की, नुकतीच कर्ज हमी योजना मंजूर झालेली असून ती लवकरच सुरू केली जाणार आहे. संजीव चोप्रा म्हणाले की, इलेक्ट्रॉनिक निगोशिएबल वेअरहाऊस सी सिसिप्टच्या बदल्यात वित्तपुरवठा करण्याचे काम सरकारच्या प्रयत्नानंतरही समाधानकारक पातळीवर पोहोचत नाही. अलीकडे किसान उप उपज निधी पोर्टल म्हणजे वेबसाईट सुरू होऊनही हे दिसून येत आहे. किसान उपज निधी हा एक सरकारी उपक्रम आहे, ज्याचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य आणि सहज कर्ज उपलब्ध करून देणे हा आहे. तर पी एम किसान योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार ते बघू. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता लवकरच शेतकऱ्याच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. या योजनेचा पुढील हप्ता ऑक्टोबर महिन्यात डी बी टीद्वारे शेतकऱ्याच्या खात्यावर पाठवला जाणार असल्याचे म्हटलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.